हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात. ओम काकध्वजाय विद्महे खडगहस्ताय धीमहि तन्नो मंदः प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या हिंद सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एका महान योगाविषयी अर्थात गुरू पुष्यामृत योगाविषयी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, गुरू पुष्यामृत योग येत्या गुरुवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. याचा पुण्यकाळ मित्रांनो स्थानिक सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अर्थात कार्तिक कृष्ण षष्ठी तिथीला गुरू पुष्यामृत योग आहे. मित्रांनो, आता हा योग कसा तयार होतो हे आपण थोडक्यात पाहूया. मित्रांनो, अंतरिक्षातील सत्तावीस नक्षत्रापैकी अभिजित नक्षत्र धरून अठ्ठावीस होतात, पण अभिजितला गणितात घेतले जात नाही, म्हणून सत्तावीस नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र जर गुरुवारच्या दिवशी आले की काही ठराविक काळासाठी गुरु पुष्यामृत योगाचा उदय होतो. हा योग अत्यंत शुभ समजला जातो, कारण गुरु आणि शनी हे अंतराळातील फार मोठे व महत्वाचे ग्रह आहेत आपल्या मानवी जीवनातील. शनी आणि गुरु ग्रहांचे महत्व आपल्या जीवनात अनमोल आहे. मित्रांनो मित्रांनो गुरु धर्माचा कारक आहे. जो धर्माने वागतो त्याला तो चांगले फळ प्रदान करतो. आणि पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. शनी कायदा, सदाचार, नीतिमत्तेचा, सत्याचा, न्यायाचा कारक ग्रह आहे. तसेच आपल्या प्रारब्ध कर्माचा कारक देखील आहे. आपल्या कर्म सिद्धांताचा तो न्यायाधीश आहे. जो याप्रमाणे वागतो त्याला शनिदेव अभय प्रदान करतो. मित्रांनो मित्रांनो गुरुवारचा स्वामी ग्रह जो आहे तो गुरु ग्रह आहे. ज्या त्या वाराचा स्वामी तो ग्रह असतो. मित्रांनो, तो सर्व देवांचा देवगुरु बृहस्पती आहे. गुरु धर्मज्ञानाचा, ब्रह्मज्ञानाचा कारक ग्रह आहे. गुरुशिवाय ईश्वर प्राप्ती होऊ शकत नाही, म्हणून याची सुरुवात देहधारी दीक्षा गुरुपासून करावी लागते. या गुरु शनी ग्रहाचे आपल्या जन्मकुंडलीशी कसे संबंध आहेत यावर गुरु आणि शनीचे शुभाशुभ फळ आपल्यासाठी अवलंबून असते. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक अनुष्ठान, दान, धर्म, पूजा, मंत्र, तंत्र, जप, ध्यान, धारणा, साधना पुण्यदायी ठरते या काळामध्ये. केवळ विवाह आणि वास्तुशांती सोडून या महान योगावर आपण सर्व प्रकारचे शुभ मंगल कार्य संपन्न करू शकता मित्रांनो. असे कर्मकांड आपणाला स्थिरता, अक्षयता, शुभ ऊर्जा प्रदान करतात मित्रांनो. विवाहासाठी यावेळी तारीख नसली तरी वास्तुशांतीसाठी ही एकवीस तारीख आहे मित्रांनो. लहान मोठ्या व्यवसायातून धन प्राप्ती करण्यास उत्तम योग आहे. ज्ञान, धर्मज्ञान, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याचा चांगला योग आहे मित्रांनो. आपण जर स्वजाती धर्माचा देहधारी गुरु केला असेल तर अशा गुरूंचे पाद्यपूजन आपल्या घरी वा गुरुगृही वा समारंभाच्या ठिकाणी या योगावर अवश्य करावे मित्रांनो. या योगावर नवीन वस्तूची खरेदी करा. सोने, चांदी, नवीन वाहन, नवीन वास्तू, नवीन दुकान, स्थावर, जंगम, जमीन, जुमला, शेती, जागा, व्यापारी, वही खाते, गुरु आणि धर्मा संबंधित कोणत्याही वस्तूची खरेदी आपण करा मित्रांनो. आज पंचांग शुद्धी आहे तेव्हा वेगळा काही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. फक्त राहुकाळ तेवढा सांभाळला तर उत्तम आहे मित्रांनो. आणि राहुकाळ हा आजचा गुरुवारच्या दिवशी दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असतो मित्रांनो. अर्थात आपल्याला हा दीडचाच सूर्योदयापासून, स्थानिक सूर्योदयापासून दीड वाजेपर्यंत हा चांगला काळ आपल्याला या योगासाठी, गुरू पुष्यामृत योगासाठी आहे मित्रांनो, मानल्या जाणार आहे. मित्रांनो, या योगावर केलेली दीर्घकालीन गुंतवणूक फायद्याची ठरते. या योगावर आपण आपल्या खंडित कामांना वा बंद पडलेल्या नोकरी व्यवसायाला पुन्हा नव्या जोमाने सुरुवात करू शकता. तसेच नवीन कार्याची सुरुवात देखील आपण करू शकता मित्रांनो. या योगावर आपण गुरुमंत्र आपल्या स्वधर्माच्या देहधारी दीक्षा गुरुकडून विधिवत प्राप्त करू शकता, वैयक्तिक वा सामुदायिक पद्धतीने मित्रांनो. मित्रांनो, या योगावर आपण आपल्या मृत पूर्वजांच्या अर्थात आपल्या पितरांच्या नावे काही दान धर्म देखील करू शकता.
या योगावर लक्ष्मी नारायण व शिव मंदिरात जाऊन या देवतांचे आपण विधिवत दर्शन घ्यावे मित्रांनो. या योगावर आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर बाहेरून ओल्या कुंकुवाने ताजे स्वस्तिक काढा आणि याची पंचोपचार पूजा करा मित्रांनो. मित्रांनो, या योगावर त्रिदेव व त्रिशक्तींचा वास असलेल्या पिंपळ वृक्षाची विधिवत पूजा देखील आपण करू शकता मित्रांनो, जवळपास आपल्या कुठे असेल तर. मित्रांनो, नारद पुराणानुसार या पुष्य नक्षत्रावर जन्म घेणारा जातक अत्यंत हुशार, बलवान, कृपाळू, धार्मिक, धनवान, कला निपुण, दयाळू, सत्यवादी, महान कार्यसाधक असू शकतो. पण त्याच्या प्रारब्धाने त्याला साथ दिली पाहिजे मित्रांनो. एकूण काय तर मित्रांनो, गुरू पुष्यामृत योग सर्व मानवजातीला धन, समृद्धी, ऐश्वर प्रदान करणारा आहे खरा, पण आपल्या नशिबाने साथ दिली तर, अन्यथा नाही मित्रांनो. आपले स्वधर्माचरण देखील तितकेच महत्वाचे असते. म्हणून काही लोभाने, मोहाने, टोने टोडगे उपाय करून आपणाला धनप्राप्ती होईल या भ्रमात कोणी राहू नये मित्रांनो. तेव्हा आपणास माझे एकच सांगणे आहे की शास्त्रविहित कर्मे करा, शास्त्र निषिद्ध कर्मे टाळा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरुपुष्यामृत योगा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेवा.